विधानसभेसाठी राष्ट्रवादीची दादा'गिरी. विधानसभेला राष्ट्रवादीला हव्यात 90 जागा. भुजबळांनी फुंकलं रणशिंग, अजितदादांची हमी.
आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बैठकीत छगन भुजबळांनी केलेली ही मागणी. लोकसभेला केवळ 5 जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदरात पडल्या, त्यामुळे पक्षात किती नाराजी आहे त्याचंच चित्र यामुळे दिसलं. लोकसभेला समाधानकारक जागा मिळाल्या नाहीत, विधानसभेला तरी 80-90 जागा मिळाव्यात असा बॉम्ब भुजबळांनी भर बैठकीत फोडला. आमचा वाटा आम्हाला मिळायलाच हवा अशी आग्रही मागणी त्यांनी केली.
योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
महायुतीमध्ये लोकसभेला राष्ट्रवादीच्या पदरात कमी जागा आल्यानं पक्षात नाराजीचं वातावरण आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला अवघ्या 5 जागा मिळाल्या, त्यापैकी 2 उमेदवार आयात करावे लागले. शिरूरमध्ये शिंदे गटातून आलेल्या आढळराव पाटलांना, धाराशिवमध्ये भाजपा आमदाराच्या पत्नी अर्चना पाटलांना उमेदवारी द्यावी लागली. परभणीची राष्ट्रवादीच्या वाट्याची जागा रासपच्या जानकरांना देण्यात आली. अमित शहांनी नाव सुचवूनही नाशिकमध्ये भुजबळांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळेच विधानसभेच्या दृष्टीनं आत्तापासूनच राष्ट्रवादी अजित पवार गटानं मोर्चेबांधणी सुरू केली आहे. दरम्यान विधानसभेसाठी आधीपासूनच काळजी घेतली जाईल अशी ग्वाही अजित पवारांनी दिली आहे.
भुजबळ साहेबांनी त्याचा उल्लेख केला की आपण साधारण 54 निवडून आलेलो होतो. उद्याच्याला 288 जागांचा ज्यावेळेस निर्णय घेतला जाईल त्यावेळेस काय होईल, आणि थोडंसं सुरुवातीपासूनच ह्याच्यामध्ये लक्ष घालून, कारण नंतर नंतर काही काही वेळेस इतका शेवट आता नाशिकच्याच जागेच्या संदर्भात तुम्हाला आठवत असेल.
युती करून निवडणुका लढवायच्या तर तडजोडी कराव्याच लागतात, मात्र हक्काच्या जागा सोडणारी तडजोड कुणालाही नको असते. लोकसभेला केलेली तडजोड आता विधानसभेला होणार नाही असा दादागिरीचा इशाराच राष्ट्रवादीनं दिलेला आहे. महायुतीचे बाकीचे घटक पक्ष ही दादा'गिरी खपवून घेणार का हा आता सवाल आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.